खासदार विनायक राऊत यांनी सरकारवर ताशेरे ओढले. ओरोस येथील विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत खासदार विनायक राऊत यांनी विविध प्रश्नांवर उत्तरे दिली. यावेळी या पत्रकार परिषदेला आमदार वैभव नाईक, जिल्हाप्रमुख संदेश पारकर, शिवसेना नेते गौरीशंकर खोत, माजी जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत, जिल्हा युवा सेना प्रमुख सुशांत नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. पाहूया काय म्हणाले खासदार विनायक राऊत.
म्हणजे काय विषय आहे प्रेस घेण्यामागचा?
आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र सरकारने आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे की या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी संपूर्ण कोकण भूमी गिळंकृत करण्यासाठी 4 मार्च 2024ला जो GR काढलेला आहे आणि कोकणातील 4 जिल्ह्यामधील म्हणजे पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 4 जिल्ह्यातील 1635 गावांपैकी जवळजवळ 6.5 लाख हेक्टर जमिनीवर तिथल्या ग्रामपंचायती अस्तित्वात असताना सुद्धा सिडको प्राधिकरणाचा अंमल लागू केलेला आहे आणि त्यामुळे हे संपूर्ण कोकण परप्रांतीय धनदांडग्यांच्या घशात घालण्यासाठी सिडकोची यंत्रणा आज कोकणवर लादली गेलेली आहे आणि भविष्यामध्ये कोकण हे कोकणवासियांना उद्ध्वस्त करून धनिकांच्या ताब्यात देण्याचं षडयंत्र रचलेलं आहे. त्याचा विरोध करण्यासाठी, त्याचा पर्दाफाश करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
नेमका काय विषय?
भविष्यात जर रद्द केलं नाही तर तुमची भूमिका काय राहील?
कोणत्या परिस्थितीमध्ये सिडको प्राधिकरण आम्ही कोकणात लागू करू देणार नाही म्हणजे नाही, हा आमचा निर्धार आहे. कारण आजच आमचे संपूर्ण किनारपट्टीवर जे राहणारे होमस्टेवाले आहेत, मच्छीमार आहेत, जांभा दगडवाले आहेत, वाळू व्यावसायिक आहेत, इतर छोटे मोठे व्यावसायिक आहेत, पारंपरिक मच्छीमार आहेत, या सर्वांवर सिडकोच्या प्राधिकरणाचा एवढा मोठा अंमल चालू होईल की या सिडकोला स्वतःचं विकास नियमावली ठरवण्याचा अधिकार आहे, स्वतःचं रिझर्वेशन टाकायचा अधिकार आहे. संपूर्ण किनारपट्टीच्या गावांवर सिडकोच्या मार्फत वेगवेगळ्या रिझर्वेशन टाकले जातील, वेगवेगळे DC rule लावले जातील आणि तिथल्या ग्रामस्थांना त्या ठिकाणी हुसकावून लावून परप्रांतीय धनिकांना तिथे बसवलं जाईल.
परप्रांतीय धनिक धनदांडगे म्हणजे नेमके कोण असतील असं तुम्हाला वाटतं?
आहे तर जसे आता तुमच्या रिफायनरीला 224 परप्रांतीय धनिक आलेले आहेत, इथे दोडामार्गला सुद्धा अर्धा दोडामार्ग दिल्ली हरियाणावाल्यांनी विकत घेतलेला आहे.
तिथे देवगडला हिरानंदानी आलंय, त्याच्या बाजूला दिवाण आलेलं आहे.
म्हणजे आंबोलीच्या बाबतीत बांधकाम तोडलं, मात्र भाजपच्या एका गटाने अशी मागणी केली आहे की आंबोलीपासून पूर्वेपर्यंत जे अनधिकृत बांधकाम आहे ते तोडण्याची मागणी करतायत.
कारण ते अनधिकृत बांधकाम भाजपच्या एका जबाबदार पदाधिकाऱ्यानेच केलं होतं. पण मला एक अभिमान आहे की भारतीय जनता पक्षाच्या प्रामाणिक कार्यकर्ते जे पदाधिकारी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला स्थानिकांच्या घरांना हात लावायचं नाही. पण स्थानिकांच्या घरांना हात लावायचा प्रयत्न जर केला तर त्या सर्व घरांना जे स्थानिक ग्रामस्थ आहेत त्यांचा मोर्चा भाजपाच्या त्या सावंतवाडीतील पदाधिकाऱ्यांच्या घरी घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही.
एक आदित्य ठाकरेंचा बळाराजे असा उल्लेख फडणवीसांनी करत कोस्टलच्या रस्त्याच्या कामामध्ये मोठी प्रचंड वसुली चालायची असा आरोप केला आणि ते कंत्राटदार मग आमच्याकडे तक्रार करायची असे फडणवीस म्हणतात.
शरम वाटली पाहिजे फडणवीसांना हे बोलताना. मुंबईतला कोस्टल रोड जरी आज ह्या गद्दासारखा सरकारने आणि फडणवीसांनी नारळ फोडला तर तो ड्रीम प्रोजेक्ट केवळ आणि केवळ उद्धवजी ठाकरे साहेबांचाच होता. मुंबई महापालिकेवर शिवसेनेची सत्ता, उद्धवजींचं त्यावर लक्ष आणि त्यांच्या संकल्पनेतून एवढा मोठा कोस्टल रोड तयार झालेला आहे. आज दुर्दैवाने या गद्दार लोकांच्या हाती त्याचा नारळ फुटणं हे दुःख आहे.
कोस्टल रोडच्या प्रकल्पाबाबत मी सगळं केलं, मात्र उद्धव ठाकरेंनी आपल्याला भूमिपूजनाच्या निमंत्रण दिलं नाही, त्यामुळे कोट्या मनाचं कोण आणि मोठ्या मनाचं कोण हे समजतं.
रवींद्र
इंस्टाग्रामवर मात्र त्यांनी पोस्ट करून श्रेय घेतलं असा फडणवीस म्हणतात.
अख्ख्या मुंबईकरांना माहिती आहे कोस्टल रोडचं काम चालू असताना तिथल्या मच्छीमारांचे निर्माण झालेले प्रश्न हे केवळ आणि केवळ उद्धवजींच्या माध्यमातून सोडवले गेले. प्रत्यक्ष कोस्टल रोडची ऑन साईट जाऊन पाहणी करण्याचं अनेक वेळेला उद्धवजींनी काम केलेलं आहे. त्यामुळे एक मुंबईकरांशी असलेलं नातं लक्षात घेऊन त्या कोस्टल रोडची निर्मिती उद्धव साहेबांच्याच रूपाने झालेले, फडणवीसांना त्याचं श्रेय घेता येणार नाही.
तानाजी सावंतांनी असा आरोप केला आहे की निंबाळकरांचे 100 बाप तिकिटासाठी उद्धव ठाकरेंना 10 कोटी रुपये.
या असल्या फडतूस आणि बेईमान माणसाच्या आरोपांना मला उत्तर द्यायचं नाही.
भाई रवींद्र वायकर काल तुम्हाला सोडून शिंदे गटात दाखल झाले.
बळी पडले बिचारे ईडीला, काय करणार? स्वतःवर, त्यांच्या पत्नी, त्यांची दोन्ही मुली, त्यांचे जावई ह्या सर्वांना ईडीने अशा पाशात पकडायचं काम केलं या भाजपच्या माध्यमातून, शिंदे गटाच्या माध्यमातून. अखेरीस शरण जावं लागलं त्यांना. पण मला माहिती आहे की आज जरी परिस्थिती कठीण समोर असली तरी ते रवींद्र वायकर शरीराने गेलेले आहेत, मनाने आणि विचाराने रवींद्र वायकर हे उद्धवजी साहेबांच्याच बरोबर राहतील.
आपण म्हणालात की ईडीच्या भीतीने रवींद्र वायकर गेले, मग भास्कर जाधव नाराज आहेत ते कोणामुळे?
असं आहे, राजकारण असल्यामुळे राजी नाराजी ही चालूच असते, पण ते स्पष्ट बोलण्याचं धाडस भास्कररावांनी दाखवलं हे सुद्धा मोठेपण आहे.
वायकर
विकासासाठी आपण सत्तेत गेलो असं वायकर म्हणाले, विरोधात असताना आपल्याला निधी मिळत नव्हता अशी खंत त्यांनी व्यक्त केली.
आता तिथे गेल्यानंतर हे बोलावं लागतं, ते माफ करूया त्यांना.
157 कोटी जोगेश्वरीच्या विकासासाठी मिळत आहेत म्हणूनच आपण शिंदे गटात म्हणजे सत्तेमध्ये गेलो, सत्तेशिवाय काम होत नाही असंही त्यांनी विधान केलेलं आहे.
हे आता शहाणपण सुचलं, सत्तेशिवाय निधी मिळत नाही हे शहाणपण आता त्यांना सुचलं नसेल तर सांगा ना, मी ईडीला घाबरून नाही गेलोय. तुम्ही तुमच्या गणपतीच्या पायावर हात ठेवा त्या मेघवाडीच्या आणि सांगा मी ईडीला घाबरून गेलो की विकासासाठी गेलो. बोलायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे, पण आम्हाला अंदर की बात माहिती आहे. काय करू, इथपर्यंत बुडालो. आणि म्हटलं ठीक आहे बाबा वाच.
काही शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी विरोधकांना आवाहन करताना हातवारे करत असे अश्लील हावभाव.
हे माकडचाळे करणारेच लोक तिकडे गेलेले आहेत. शिंदेकडे असणारे जे सगळे आहेत ना, हे माकडचाळे करणारे लोक आहेत. त्यांच्यावर काय अपेक्षा, त्यांच्यावर काय प्रतिक्रिया द्यायची? धन्यवाद.
विनायक राऊत हे राजकीय व्हेंटिलेटरवर आहेत, लवकरच त्यांचा रामराम होईल, नितेश राणे म्हणतात.
कोण कोण?
नितेश राणे म्हणतात, नितेश राणे.
नितेश राणे म्हणतात.
नितेश राणे.
हो, मागच्या वेळेला त्यांनी आम्हाला श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. त्यांना बरं वाटावं म्हणून या मतदारसंघातले सगळे मतदार विनायक राऊतांच्या मशाल चिन्हावर मतदान करतील आणि श्रद्धांजली अर्पण करतील.
राऊत साहेब, भास्कर जाधव यांनी काल सभेमध्ये नाराजी व्यक्त केली आहे पक्षावर. मी सिनियर असताना मला वेळोवेळी डावलण्यात आलं असं त्यांनी म्हटलं.
भास्करराव अत्यंत मोठे नेते आहेत, आमचे आदरणीय नेते आहेत. माननीय उद्धव साहेबांकडे ते कधी जाऊ शकतात आणि उद्धव साहेबांचं सुद्धा प्रेम आहे, त्यांचा अधिकार आहे बोलण्याचा, खडसावण्याचा, आमचे कान पिळवटण्याचा. त्यामुळे चिंता करू नका, भास्कररावांनी आम्ही एकत्र आहोत. आणि त्यांनी शेवटचं जे वाक्य उच्चारलं ते लक्षात घ्या, कोणत्या परिस्थितीमध्ये उद्धव साहेबांचा झेंडा फडकवल्याशिवाय गप्प बसणार नाही.
भास्कर भास्कर भाई भाई भास्कर
धन्यवाद.
मागच्या वेळेस इलेक्शनच्या वेळेस राजापूरचा जैतापूरचा प्रकल्प त्या संदर्भातला विषय होता आणि आता इलेक्शन डिक्लेअर होणार आहे, त्याच्या अगोदर हे सिडकोचं जे काही प्राधिकरण आणलं जाते कोकणातून त्याचा विषय गाजतो.
राऊत.
काय तुम्हाला वाटते, कोकणातून जनता कशा पद्धतीने हे ऍक्सेप्ट करेल किंवा डिनाय करेल?
नाही, कोकणातल्या लोकांनी ऍक्सेप्ट करूच नाही. उलट हा GR वाचला तर त्या कोकणवासियांना कळून चुकेल की आपले 284 गावांवर भविष्यात केवढं मोठं संकट येणार आहे.